नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, जर बाकीचे ब्लॉग नाही बघितले असेल ते पण बघा आणि हे पण बघा. तर तुम्ही पहिल्या भागात तर बघितले असेल की मला झोपेतून उठायला उशीर झाला, तिथे जाऊन सुद्धा मी साडी विसरले घरीच, एवढा प्रॉब्लेम झाला. तर मग कसं बसं म्हणतात मी वहिनीची साडी घातली, ब्लाऊज आलं साडी आलं, तर तयार होऊन आले आम्ही मस्त. आणि सगळ्यांनी मराठी लुक केलं होतं, दादानी आणि ताईनी सगळ्यांनी मराठी लुक केलं होतं. तर सगळ्याला आम्ही प्रमाणपत्र देऊन हे बिल्ले होते, आणखीन प्रमाणपत्र, नारळ, गुलाबाचं फुल आणि शॉल होती. तर त्यांचं आम्ही स्टेजवर बोलून एकेकाला त्यांना शॉल देऊन, गुलाबाचं फुल देऊन, नारळ देऊन ते त्यांचं स्वागत करून त्यांना दोन गोष्टी बोलायला द्याय दिल्या होत्या आम्ही, की तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन, कसं नाही, कार्यक्रम कसा झाला, कसं वाटलं हे सगळं सजवलेलं, हे सगळं तिने सांगितले, त्यांच्या भावना सांगितल्या त्यांनी, छान सगळ्यांना भाषण दिले मस्तपैकी. तर मग कार्यक्रमचं प्रमाणपत्राचं सगळं वगैरे कार्यक्रम झाला. मग आम्ही जेवण ते केले, जेवण केल्याच्या बाद मस्तपैकी मी डान्स केला, डान्स केला मस्त एकदम डान्स करू करू व्हिडिओ केले. एक दादाच्या त्यांनी पाहुणा ह्याच्यातल्या पाहुण्यामधला एक मुलगा होता, त्याने एवढा सुंदर डान्स केला होता एका गाण्यावर, खूप छान डान्स केला. आणि त्यांनी काय केले की ते त्यांनी ते ढोल वाजत होते ना, त्याच्यातलेच ते होते दादा. तर ते ढोल वाजू लागले तरी पण बिचारी बघा एवढं कलाकार असून सुद्धा ते ढोल वाजतात. त्यांच्यात टॅलेंट आहे डान्स करायचा, तर त्यांनी युट्यूबवर येऊन डान्स काय शिकायचं हे ते काहीच नाही, असं त्यांनी काहीच नाही केले. तर मग मी त्यांना म्हणले की दादा तुम्ही युट्यूबवर या असं तसं, तर त्यांनी म्हणले ताई मला कळत नाही, तर तेवढं आमचं कॉन्टॅक्ट पण नव्हतं. तर मग म्हणलं ठीक आहे दादा, काय हरकत नाही. तर मी त्यांना बोलले दादा असंच तुम्ही शिकत जा, जर कधी आपलं बोलणं वगैरे झालं तर मी तुम्हाला युट्यूबची माहिती नक्कीच सांगेन. तर ते बोलले हो ठीक आहे ताई. तर मग असंच करता करता मग आम्ही कार्यक्रम संपला, सगळेजण आपापल्या घरी जा जाताना आम्ही एकत्र आलो, बाहेर त्या हॉटेलच्या बाहेर आलो आणि मला रडायला आलो खूप. आणि चंद्रकलाताई, वहिनी, सुनील दादा हे सगळे रडत होते. तर मला वहिनीनं मला डब्बा दिला होता जेवायला. त्यांनी मला नाही म्हणले की ताई तुम्ही घरी कधी जाणार आणि कधी जाऊन तुम्ही दादासाठी स्वयंपाक करणार, तर त्यासाठी मी तुम्हाला घरूनच बनवून देतो डबा. तर त्यांनी ना अशा चपात्या आणि चिकनची भाजी त्यांच्यासाठी मला दिली होती त्यांनी, असं पाच सात चपात्या आणि डब्बाभर चिकनची भाजी दिली होती वहिनीने मला करून. तर मला हे घेऊन जाताई आणि दादाला द्या खायला. तर खूप वाईट वाटलं मला. आणि लेकरं बी छोटे छोटे लेकरं मस्त, खूप छान वाटलं मला. त्यांनी गरीब आहे तर ते पण, मी पण गरीब असं नाही का, पण कशा असतात माहिती आहे काय, काही गोष्टी आहेत ना ते सांगता पण येत नाहीत आणि बोलता पण येत नाही. आणि समजू कशा तुम्हाला की ते एक क्षण असते का जे आपल्यासाठी कोणी काय करते ना ते इथं नाही लागत, ते इथं लागतं. पण तिने मला जेवण आणून दिलं नवऱ्यासाठी, एवढा तिने विचार केला. मला खूप छान वाटलं होतं त्या टायमाला. पण <laughs> दादा जर तुम्ही व्हिडिओ जर बघत असाल माझा, जे तुम्ही माझ्यासाठी केलात ना मी ते कधीच विसरू शकत नाही. खरंच सांगते वहिनी, तुम्हाला हेच सांगते, जे तुम्ही माझ्यासाठी केलात ना मी ते कधीच विसरू शकत नाही, कधीच नाही. का की तुम्ही मला कशाची मदत नाही केली, काही नाही, पण तुम्ही मला जेवण दिलं आणि <laughs> खूप माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ते. तुम्ही मला साड्या पण नेशीला खूप वेळेस, ते पण माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मी विसरत नाही कोणती गोष्ट. तर द्या मला रडायला येतं. तर आता हे भाग इथंच मी थांबिते, दुसरा भाग मी दुसऱ्या भागामध्ये मी सांगते आणखीन काय झालं काय नाही. तर चला बाय, काळजी घ्या.